हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं केंद्र आणि राज्य सरकारच्या अमृत योजनेतून 46 कोटी 90 लाख रुपयांची पाणीपुरवठा योजना मंजूर झाली आहे. मात्र योजना सुरुवातीपासूनच वादग्रस्त ठरली आहे. ठेकेदाराला हाताशी धरून नगरपालिका प्रशासनानं मोठा घोटाळा केल्याचा आरोप सर्वपक्षीय समितीनं केला. दरम्यान नगरपालिकेत झालेल्या बैठकीत मुख्याधिकारी अजय नरळे यांच्यासोबत आंदोलकांची जोरदार वादावादी झाली. हे काम तत्काळ बंद करावं, अन्यथा 9 जुलैपासून नगरपालिकेच्या दारात ठिय्या आंदोलन आणि बेमुदत गाव बंद करण्याचा इशारा सर्वपक्षीय समितीचे दिनकरराव ससे, अण्णासाहेब शेंडुरे, दौलतराव पाटील आणि अजित सुतार यांनी दिलाय. हुपरी शहरासाठी मंजूर झालेल्या 46 कोटी 90 लाख रुपयांच्या पाणीपुरवठा योजनेचं काम प्रशासकीय मान्यतेप्रमाणे होत नसल्याचा आरोप सर्वपक्षीय कृती समितीनं केलाय. याबाबत सोमवारी झालेल्या नगरपालिकेतील बैठकीत मुख्याधिकारी नरळे आणि आंदोलकांमध्ये जोरदार वादावादी झाली. या योजनेसाठी सुरुवातीला थर्ड पार्टी अहवाल नसताना मुंबईच्या RK Madani या ठेकेदार कंपनीला पाईपलाईन खरेदीसाठी 1 कोटी रुपये देण्यात आले. त्यामध्ये मुख्याधिकारी अजय नरळे, पाणीपुरवठा अभियंता प्रसाद पाटील, लेखापाल रोहित कनवाडे, सल्लागार समिती निसर्ग कन्सल्टंट आणि ठेकेदार RK Madani यांचं संगनमत झालंय असा आरोप कृती समितीनं केलाय. या योजनेत ढपला पाडण्यासाठी शासकीय नियम धाब्यावर बसवलेत. टेंडरप्रमाणे पाईपलाईन रस्त्याच्या 5 फूट खाली घालणं गरजेचं असताना घाई गडबडीनं 2 फुटावरच पाईप घालण्याचं काम सुरू आहे. त्यामुळं योजनेचं नियमबाह्य काम तत्काळ बंद करावं, ठेकेदार RK Madani आणि सल्लागार समिती निसर्ग कन्सल्टंट यांना काळ्या यादीत टाकावं, तसंच मुख्याधिकारी अजय नरळे, पाणीपुरवठा अभियंता प्रसाद पाटील, लेखापाल रोहित कनवाडे यांना तत्काळ निलंबित करून चौकशी करावी या मागणीसाठी बुधवार 9 जुलैपासून नगरपालिकेच्या दारात बेमुदत ठिय्या आंदोलन आणि बेमुदत शहर बंद करण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी दिनकरराव ससे, अण्णासाहेब शेंडुरे, दौलतराव पाटील, अजित सुतार, शिवाजी जाधव, सूरज बेडगे, नितीन काकडे, नितीन गायकवाड, संजय पाटील, राजू वायंगडे, नेताजी निकम, वीरकुमार शेंडुरे, किरण पोद्दार यांच्यासह सर्वपक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते.